सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. महायुतीची सत्ता आल्यानंतर महायुतीमधील तिन्ही पक्षात इनकमिंग सुरू झालं असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीतही पक्षप्रवेश होत आहेत. विशेष म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधूनही विविध जिल्हा व तालुक्यातील अनेक स्थानिक नेते अजित पवारांचे नेतृत्व स्वीकारत आहेत. त्यातच महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणूक लढलेल्या दोन्ही नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून श्रीगोंदा विधानसभा अपक्ष लढलेले राहुल जगताप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून श्रीगोंदा विधानसभा लढलेल्या अनुराधा नागवडे यांचे पती राजेंद्र नागवडे यांनी राष्ट्रवादीचा गमछा गळ्यात घातली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. कर्जत जामखेड मतदारसंघात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्र्यापाठोपाठ आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली. विशेष म्हणजे अर्थमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. कर्जत जामखेड मतदारसंघात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याबाबत आमदार रोहित पवार यांनी मंगळवारी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. आज त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेतली आणि चौंडी येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता दिल्याबाबत त्यांचे आभार मानले आणि हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कर्जत जामखेड मतदारसंघात करण्याची मागणी केली. गोरदेगाव येथील कस्तुराबाई बाबूराव बारडे यांच्या शेतातील गट क्रमांक 368 मध्ये बसविण्यात आलेले सोलार पॅनलचे अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले. या घटनेचा तलाठ्याने पंचनामा केला, त्यामुळे तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. यंदा मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी, केडगाव, चास या तिन्ही मंडलातील जवळपास 45 गावे अतिवृष्टीने प्रभावित झाले. जवळपास 2800 मेट्रिक टन कांद्याचे व 29 हेक्टर क्षेत्रावरील शेतीचे नुकसान झाले. गरज असेल तेथे जनावरांना चारा देण्याची व्यवस्था करा. पीडित लोकांना धान्य द्या. अटी शर्ती बाजूला ठेवून शेतपिकाचे सरसकट पंचनामे करा, अशी स्पष्ट सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या. श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या टाकळीभान उपबाजार आवारातील कांदा व्यापाऱ्याने खरेदी केलेला 15 टन लूज कांदा गोडाऊनमध्ये पावसाचे पाणी घुसून भिजल्याने व्यापाऱ्याचे मोठे नुकसान झाले. उपबाजार व्यवस्थापनाने नाली सफाईकडे दुर्लक्ष केल्याने या व्यापाऱ्यास हा आर्थिक फटका बसला आहे. टाकळीभान येथे सोमवारी झालेल्या पावसामुळे पावसाचे पाणी कांदा व्यापारी दादाराव अघम यांच्या गोडाऊनमध्ये शिरले. लूज कांदा खरेदी सुरू असल्याने अघम यांनी 15 टन कांदा खरेदी करून गोडाऊनमध्ये गोडा टाकला होता. सोमवारी झालेल्या धोधो पावसाने उपबाजार आवारात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. पाण्याचा जोर जास्त असल्याने संपूर्ण कांदा पाण्यावर तरंगत होता. हा कांदा रात्रभर पाण्यावर तरंगत होता. मागील 24 तासात अहिल्यानगर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक गावात महापूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. केडगाव व वाळकी येथे प्रत्येकी 100.5 मिलीमीटर आणि चास येथे 118.3 मिलीमीटर इतका जोरदार पाऊस झाल्याने वालुंबा नदीला पूर आला. 124 घरांची पडझड झाली असून अनेक कुटुंब बेघर झाली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडले असून मेहनतीवर पाणी फिरले आहे. सत्ताधारी पक्षात जाण्याची स्पर्धा पूर्ण होत आली असून प्रमुख नेत्यांपैकी माजी आमदार राहुल जगताप आणि नागवडे सहकारी कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जगताप नागवडे हे पाचपुते विरोधक पुन्हा एकदा एकत्र आले आहेत. तालुक्यांचं राजकारण पाहता पाचपुते यांना सक्षम विरोधी पर्याय असणे नेत्यांना गरजेचं असल्याने अनेकांनी सत्ताधारी पक्षाची वाट धरली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी या उद्देशाने नेत्यांनी सत्ताधारी पक्षात प्रवेश केला आहे. अहिल्यानगरसह इतर जिल्ह्यातून दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून 8,70,000 रुपये किमतीचा 8 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम, सोनू सुधाकर पवार अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. विविध पोलीस ठाण्यांमध्ये दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांना आळा बसवण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने विशेष मोहीम हाती घेतली.
पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी तांत्रिक विश्लेषण, गुप्त बातम्यांची खातरजमा आणि बातम्यांच्या माध्यमातून ही कामगिरी केली. राहता पिंपळस रस्त्यावर सापळा रचून 2 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.